श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ माऊली या यूट्यूब चॅनलवर आपले सर्व भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ माऊली यांचा हा मंत्र खूप शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र जप केल्याने तुमच्या मनातील नकारात्मक विचारां विचार दूर होतात व तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचारांचा वास होण्यास सुरुवात होते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही व तुमच्याकडे पैशांची कमतरता भासत नाही. मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थ माऊली यांना रोजच रोजच त्यांची आरती व मंत्र जप करत असतो, पण श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली रोज मदत करत असतात, पण आपण त्यांना ओळखू शकत नाहीत, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. ते आपल्याला कधी पण कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करून जात असतात. मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये जे काही कमवत आहोत, आपल्याला जर जास्त क जास्त जर आपण कमवत असाल तर आपण समाजासाठी व आपल्या श्री स्वामी समर्थ माऊली यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे आणि जे काही गरजू लोक आहेत त्यांना आपल्या कमाईतून काहीतरी दानधर्म केला पाहिजे, जेणेकरून श्री स्वामी समर्थ माऊली आपल्यावर प्रसन्न होतील व त्यांचा आशीर्वाद आपल्या परिवारावर हमेशा राहील. भक्तांनो, आपण जो काही बोलत आहोत ती भाषा आपली सर्वांशी प्रेमाने भाषा बोलली पाहिजे, जेणेकरून सर्वांचे मन आपण जिंकले पाहिजे. आपल्याला कोणाला कोण कोणालाच कधीच राग, दोष व कोणत्याही गोष्टीचा त्रास द्यायचा नाही. आपण चांगल्या भाषेमध्ये बोलणे व आपल्या मनातील सकारात्मक विचार त्यांना सांगत राहणे हेच आपले श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला वाट व दिशा दाखवत असतात. आपण सर्वांशी चांगले राहा व सर्वांना आपले माना, जेणेकरून सर्वांचे भले होईल आणि श्री स्वामी समर्थ माऊली सर्वांच्या पाठीमागे उभे राहतील. चला तर मग आजचा हा आपला शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात आणि आपल्या श्री स्वामी समर्थ माऊली यांना हा मंत्र जप करत असताना आपण एक शांतपणे ऐकत राहा, जेणेकरून तुम्हाला या मंत्राचा परिपूर्ण लाभ मिळेल आणि तुमचे जीवनातील अनेक अडचणी दूर होतील. तुम्ही फक्त हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका आणि शांतपणे ध्यान साधनेमध्ये बसून ओम भक्त संरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम भक्त संरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ भक्तसंरक्षकाय।